ट्रीटमेंट चालू असताना किंवा प्रेग्नेन्सी राहण्यासाठी तुम्ही ट्रीटमेंट जिथे कुठे घेत असाल त्यावेळेस बऱ्याच वेळेस एक गोष्ट खूप साऱ्या पेशंटला भेडसावत असते किंवा प्रॉब्लेम क्रिएट करत असते, ज्याला म्हणतात की अनरप्चर्ड फॉलिकल. फॉलिकल तयारच होत नाही किंवा तयार झाल्यानंतर फुटतच नाही. तर ही कंडिशन काय आणि असं का होतं हेच कळत नाही आणि ते बऱ्याच वेळेस डॉक्टर बदलत राहतात, मेडिसिन चेंज होत राहतात, इंजेक्शन घेतले जातात, पण तरी पण ते बीज फुटत नाही. लक्षात ठेवा, प्रेग्नेन्सी राहण्यासाठी दर महिन्याला फॉलिकल्स म्हणजे काय, एक किमान फॉलिकल तयार व्हायला पाहिजे, अंड तयार झालं पाहिजे, त्या अंड्यामध्ये बीज पाहिजे आणि ते हेल्दी क्वालिटीचं पाहिजे, त्यावेळेस प्रेग्नन्सी राहण्यासाठी फायदा होतो. जर फॉलिकल बनतच नसतील तर PCODच्या केसेसमध्ये अशा गोष्टी घडतात किंवा त्यांच्यामध्ये बीज खूपच कमी आहेत किंवा त्यांचं AMH खूपच कमी आहे, अशा गोष्टी त्यांच्यामध्ये घडतात. जर क्वालिटी नसेल त्या अंड्यामध्ये किंवा त्या फॉलिकलमध्ये तर रप्चर होणार नाही. जर राईट टायमिंगला जर ते इंजेक्शन दिलं नाही तर ते रप्चर होणार नाही, किंवा जर त्या इंजेक्शनची क्वालिटी नसेल तर ते इंजेक्शन व्यवस्थित नसेल, प्रॉपरली पुअर क्वालिटीचं इंजेक्शन असेल किंवा कोल्ड चेन मेंटेन झालेलं नसेल तर ते फॉलिकल रप्चर होणार नाही. तर ह्याच्या मागचं कारण शोधणं महत्त्वाचं आहे आणि त्यानंतर जर ट्रीटमेंट दिली तर ते फॉलिकल नक्कीच रप्चर होईल. त्यामुळे ट्रीटमेंट व्यवस्थित घेणं, व्यवस्थित मार्गदर्शन घेणं हे फार महत्त्वाचं आहे. फॉलिकल रप्चर होत नसेल, बनत नसतील तर त्या PCOD सारख्या कंडिशनला किंवा त्याच्या मागची जी कुठली कंडिशन आहे त्याला निदान करणं, डायग्नोसिस करणं आणि त्याच्या हिशोबाने ट्रीटमेंट घेणं फार महत्त्वाचं आहे. धन्यवाद.